आजची वात्रटिका आहे अरे देवा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निसर्गाची खेळी अशी की, निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. कुठं देवळं पाण्याखाली, कुठे तर देवच वाहून गेले. कुठं देवळं पाण्याखाली, कुठे तर देवच वाहून गेले. कुठे तर देवच वाहून गेले. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. निसर्गाची खेळी अशी की अगदी होत्याचे नव्हते होऊन गेले. कुठं देवळं पाण्याखाली, कुठे कुठे तर देवच वाहून गेले. कुठं देवळं पाण्याखाली, कुठं कुठं तर देवच वाहून गेले. कुठे कुठे तर देवच वाहून गेले.
सूर्यकांती.